मानकापूर मुख्य बाजारपेठेतील मेन रोड कॉन्क्रीट रस्ता मंजूर झाल्याचे नुसते बोर्डच, मात्र कामाचं अद्याप श्री गणेश नाहीच. आंधळं दळतंय, कुत्रं पीठ खातंय अशी अवस्था मानकापूरच्या रस्त्याची झाली आहे. मानकापुरातील हुडा चौक ते चावडी चौकपर्यंत मेन रोड म्हणजे खड्डेच खड्डे सगळीकडे झाले असून खड्ड्याखड्ड्यातून मार्ग काढताना नागरिक बेजार झाले आहेत. मानकापूर ग्रामपंचायतीचे सर्वच लोकप्रतिनिधी त्या रस्त्याने ये जा करतात, मात्र त्याच डबक्यातील पाण्यातून ये जा करत असताना एकाही सदस्याला त्याचं दुःख होत नाही यासारखं दुसरं कोणतंही उदाहरण देता येत नाही. सदरचा रस्ता कॉन्क्रीट मंजूर झाला असून कॉन्क्रिटीकरणाला अद्याप सुरुवातच झाली नाही. त्यामुळे रस्त्यावरून ये जा करणारे लोक संतप्त झाले असून डॉक्टर रमेश आर्गे यांच्या हॉस्पिटलसमोरील रस्त्याला तलावाचं स्वरूप प्राप्त झालं आहे. सदरची बाब काही सदस्यांच्या निदर्शनाला आणून देऊन सुद्धा आळीमिळी गुमचिळी असा पवित्रा सदस्यांनी घेतले आहे. धडाडीचे ग्रामपंचायत सदस्य राजू कुंभार आणि माजी उपाध्यक्ष युनुस मुल्ला यांच्या या रस्त्याचा प्रश्न निदर्शनाला आणून दिलाय, मात्र त्यांनी सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाकडे डोळेझाक केली आहे. तसेच गावच्या पश्चिमेकडील पोळघर ते जयपाल चौगुले यांच्या घरापर्यंत रस्त्यावर खड्डेच खड्डे पडले असून या रस्त्याला वाली कोणी नाही. काय खड्ड्यांना वाली कोणी नाही हे समजून झाले. स्थानिक प्रशासनानं या महत्त्वाच्या मेन रोडकडे जाणीवपूर्वक लक्ष देऊन लवकरात लवकर काम करावं असं नागरिकांकडून बोलून दाखवलं जात आहे. मेन रोडवरील आर्गे हॉस्पिटलच्या समोरील काही लोकांनी गटारी बंद केल्यात. गटारी बंद असलेले बाब मानकापुरातील एक सुज्ञ नागरिक सुरेश पाटील गवळी यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना निदर्शनास आणून दिली आणि त्यामुळे तिथे रस्त्यावर पाणी साठत असून सदरच्या रस्त्यावरून ये जा करताना वाहनांच्या जाण्या येण्यामुळे रस्त्यावर चालणार असणाऱ्या लोकांच्या अंगावर घाण पाणी उडत असतं आणि त्यामुळे सदर लोकांना कपडे घाण झाले घेऊन घराकडे जावं लागतंय. मानकापूर ग्रामपंचायतीमध्ये काही ग्रामपंचायत सदस्य उच्च शिक्षित तसेच समजूतदार असून देखील गावच्या समस्यांकडे का दुर्लक्ष केलं जातं असा सवाल निर्माण होतोय. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.